Asha Best Marathi R J goes to Shonali, Radio City. City वालों, शोर किधर है? सीटी किधर है?
नक्कीच सगळ्यांना ऐकायला आवडेल सोनाली.
Thirty second link forty यार, कम से कम दिलीप चालीस से स्टार्ट हुआ था रेडिओ.
सगळ्यात आधी तर मनापासून धन्यवाद sir, thank you so much. Me radio city ninety one point वनची आहे, पण भारतामध्ये, देशामध्ये, जगामध्ये जिथे जिथे कुठली सिटी आहे तिथे रेडिओ हा वाजला पाहिजे. रेडिओ ऐकणाऱ्यांना, रेडिओवरती प्रेम करणाऱ्यांना, रेडिओवरती विश्वास ठेवणाऱ्यांना आणि रेडिओच्या माध्यमातून परिवर्तन घडवणाऱ्यांना सगळ्यांसाठी हा अवॉर्ड मी समर्पित करते, कारण मी आहे R J show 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 Shonali. So thank you so much. Radio जिवंत राहिला पाहिजे आणि तो जिवंत राहण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही जी अ, मोहीम घेतली आहे, हा जो महोत्सव सुरू केला आहे, त्यासाठी अगदी मनापासून आभारी आहे sir. Thank you so much.
Show, show, Shonali. Show, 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 Shonali.